आवाज कमी करता, लाईट कम बंद कर, लाईट बंद कर. हॅलो, हाय, गुड आफ्टरनून सगळ्यांना. हॅलो, गुड आफ्टरनून. स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital या चॅनलवर. विश्वास थिटे, हाय.
शफीक शेख, नमस्ते आंटी जी. नमस्ते अंकल. शफीक अंकल नमस्ते. कहाँ से हैं आप? सोमनाथ गांगुर्डे. हाय सोमनाथ दादा, स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. जेवण झाले का? हो, झाले जेवण. सत्यप्पा खांडेकर, ताई तुमच्याकडे पाऊस पडला का? सत्यप्पा दादा, तुमचं स्वागत आहे Homemaker Shital या चॅनलवर. पाऊस तर आता आज नाही आहे पाऊस. कुठून आहात तुम्ही? सोमनाथ दादा, तुम्ही कुठून आहात? तुमचं जेवण झालं का? हो, जेवण झालंय. कुठून आहात तुम्ही? प्रकाश लंगी, जय शिवराय. प्रकाश दादा, जय शिवराय. जीमेल में नेट से बोल रहा हूँ. Okay okay. Rohit Rohit Rohit, हाय रोहित, स्वागत आहे रोहित तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात रोहित तुम्ही? दिल्ला. हाय ताई, जेवण झाले का? काय खाल्ले? गवारीची शेंग खाल्ली, वरण भात. बालाजी भुतेकर दादा, हाय बालाजी भुतेकर दादा, स्वागत आहे तुमचं. सोमनाथ दादा मनमाड वरून बोलतोय. खूप खूप स्वागत आहे सोमनाथ दादा. मी नागपूर वरून आहे. सत्यप्पा दादा, जत जिल्हा सांगली. तर खूप खूप स्वागत आहे सत्यप्पा दादा तुमचं. Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. ताई तुम्ही कुठून बोलता? सोमनाथ दादा, मी नागपूरवरून आहे. Homemaker Shital हे चॅनलचं नाव आहे. कमी कर. Homemaker Shital या चॅनलला सपोर्ट सबस्क्राईब करा सगळ्यांनी. तुम्ही कुठून आहात रोहित दादा? मी नागपूरवरून आहे. चॅनल आहे का तुमचं? नागपूरवरून बोलत आहे. Music and gaming lover Prasad, ताई केलं खाल्ले जापानी. <laughs> लाईक डन करा, लाईक डन करा सगळ्यांनी. जापानी गुडिया नाही आली आपली. लाईक डन करा सगळ्यांनी. संजय दादा, ओ म्यांमार नगर और ना बोलो तो मला कहाणी सबस्क्राईब के लिए. म्हणजे काय दादा, संजय दादा? म्यांमार नगर और ना बोले तो मलाई खानी सबस्क्राईब के लिए. सविताताई नमस्कार तुम्हाला. सविताताई नमस्कार. काय म्हणतात, झालं का जेवण वगैरे? स्वागत आहे तुमचं. First like done, thank you so much. Like done करा सगळ्यांनी. Music and gaming lover Sanjay दादा, लाईक डन करा. अं, मैं औरंग अहमदनगर रोड ना बोलता, सब्सक्राइब और लाइक कर दिया. बहुत बहुत शुक्रिया आपका भैया संजय दादा, बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद.
दयानंद वानखेडे चा विशेष काय? कुठून आहात तुम्ही दयानंद दादा? मी नागपूरवरून आहे. हितेश सचदेव, हितेश सचदेव हाय. सुस्वा <laughs> हितेश सचदेव हाय. सविता ताई, हो तुमचं झालं का? हो हो जेवण झालं, जेवण झालं. हितेश दादा लाईक डन करा, सगळ्यांनी लाईक डन करा. लाईक आज कोणीच नाही केलं, का बरं नाही केलं तुम्ही लाईक डन? सोमनाथ दादा ताई जेवण झालं का? हो सोमनाथ दादा झालाय जेवण. रोहित पप्पू खांडेकर कॉमेडियन हा युट्यूब चॅनल डिलीट झाला. हो काय? हा तुम्ही काल आले, त्या दिवशी आले होते पप्पू खांडेकर घेऊन. हो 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 काय? म्हणजे आता रोहित हे आहे का? तुम्ही कमेंट्स करा, मी तुमच्या पण चॅनलवर येणार. बघा हितेश सचदेव हसत आहेत. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार आहे. तर सगळ्यांनी लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला. सूरज कारले सबस्क्राईब किती झाले मॅडम? सूरज कारले दादा स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. सबस्क्राईब झाले आहेत, आता दहा हजार होणार आहेत. कुठून आहात तुम्ही? मी नागपूरवरून आहे. भास्कर सावंत दादा रामकृष्ण हरी तुम्हाला पण. भास्कर दादा लाईक डन करा. सूरज दादा तुम्ही कुठून आहात? लाईक डन करा. अनुराधा प्रवीण ताई साहेब आम्ही आहे सोबत. खूप खूप धन्यवाद अनुराधा ताई. कुठून आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे ताई. अनुराधा ताई तुमचं Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे. मी नागपूरवरून आहे. तुम्ही कुठून आहात? सूरज कारले दादा तुम्ही कुठून आहात? आकाश पालक शीतल ताई साहेब रामकृष्ण हरी. आकाश दादा रामकृष्ण हरी तुम्हाला. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा. अनुराधा ताई, आकाश दादा, हितेश दादा, वन मिलियन होणार बघा माझं शब्द आहे. खूप खूप धन्यवाद तुम्हाला, खूप खूप धन्यवाद. भास्कर सावंत लाईक केले, धन्यवाद तुम्हाला पण. प्रकाश लांगीर अलविदा. का बरं हो प्रकाश दादा, कुठून आहात तुम्ही? सांगितलं पण नाही तुम्ही आणि अलविदा बोलत आहेत तुम्ही. अनुराधा प्रवीण नगरकर खूप खूप धन्यवाद अनुराधा ताई. तुमचं पण चॅनल आहे का? बघा लाईक करता, लाईक कमी करतात लाईक. भास्कर सावंत मुलगी कशी आहे? बरी आहे आता भास्कर दादा, बरी आहे बरी आहे. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईक डन करा आणि सबस्क्राईब करा Homemaker Shital या चॅनलला. कमेंट्स करा पटापट.
फक्त तीन लोकांनी लाईक डन केलेला आहे. कोण आहेत ते माहिती नाही.
पहिल्या वाला माहित आहे ना? पहिल्या वाला माहित आहे.
पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी. उषा नवी पहाट, हॅलो हॅलो उषा ताई, कुठून आहात तुम्ही उषा ताई? स्वागत आहे ताई तुमचं. रुपेश गायकवाड, भास्कर सावंत साहेब तुमचा नंतर नंबर लागत नाही. तुमच्यासोबत बोलत आहेत रुपेश गायकवाड दादा. भास्कर दादा मी लाईक केलं, धन्यवाद तुम्हाला भास्कर दादा. उषा दादा नवी पहाट मुंबई, खूप खूप धन्यवाद उषा ताई तुमचे. मी नागपूरवरून आहे Homemaker Shital, तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक डन करा. उषाताई नमस्कार बोलत आहे तुम्हाला. तर खूप खूप धन्यवाद आहे सगळ्यांचे. Homemaker Shital या चॅनलवर स्वागत आहे सगळ्यांचे. जेवण वगैरे झालं की नाही उषाताई तुमचं? काय बनवलं तुम्ही? लाईक डन, धन्यवाद उषाताई. तुमचं पण चॅनल आहे का? अनुराधा प्रवीण, तुम्ही सगळेजण आहात, हा आमचा चॅनल आहे ताई साहेब. हो काय? अनुराधा प्रवीण म्हणून तुमचा चॅनल आहे. तर तुम्ही कमेंट्स करा ताई माझ्या व्हिडिओच्या खाली. जाऊ द्या ना घरी आता वाजले बारा. <laughs> जाऊ द्या ना घरी आता वाजले की बारा. उषाताई नवी पहाट. रुपेश दादा नमस्कार. रुपेश भाऊ इकडे खूप झाला होता पाऊस, खूप विजा चमकत होत्या. उषा नवी पहाट, माझं पण चॅनल आहे. हो हो, तर तुमचं चॅनल याच नावाने आहे का उषाताई? छाया शेंडगे, छायाताई कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कुठून आहात? कमेंट्स करा तुम्ही उषाताई, मी पण तुमच्या चॅनलवर येणार. कमेंट्स करा तुम्ही शॉर्ट व्हिडिओच्या खाली. ज्ञानेश्वर डिके, श्री स्वामी समर्थ. उद्या भेटूया का बरं? हो हो ठीक आहे ठीक आहे, बाय बाय हितेश दादा बाय. ज्ञानेश्वर डिके दादा श्री स्वामी समर्थ. कुठून आहात तुम्ही? कुठून आहात? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर.
लंच टाइम संपला ना? हो हो, ठीक आहे ठीक आहे. निवृत्ती निवृत्ती हॅलो हॅलो निवृत्ती ताई, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. निवृत्ती, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. जेवण वगैरे झालं? हो हो उषाताई, जेवण वगैरे झालं. लाईक केलं, धन्यवाद. लाईक कर करते म्हटलं, कोणीच लाईक नाही करत आहे. कमेंट्स करा पटापट, पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी. कमेंट्स करा सगळ्यांनी, पटापट कमेंट्स करा. Hello hi Sanjay, hi Sheetal, जेवले का तुम्ही? हो हो, जेवण झालं, जेवण झालं. तुमचं झालं का? आकाश मैसकर, हाय आकाश, जेवण झालं का आकाश तुमचं? संजय, हो हो. कमेंट्स करा पटापट, लाईक डन करा. आकाश लाईक डन करा. संजय दादा तुम्ही पण लाईक डन करा. अं, मेरा समोसा का समोसा कहाँ है? समोसा समोसा नहीं बनाया अभी. पटापट कमेंट्स करा सगळ्यांनी. आज काय स्पेशल विशेष? स्पेशल काहीच नाही, तेच आपली भाजी पोळी. आज नाही. मग मी इडलीचं वगैरे भिजवते तर दोन दिवस मग आम्ही सुरू राहते आमचं इडली डोसे, इडली डोसे.
मला
पटापट लाईक डन करा सगळ्यांनी आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
सांगा आम्हाला, येऊ आम्ही पण. हो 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 हो, नक्की नक्की नक्की. दीदी सलाम वालेकुम, लाइक मिला क्या देखो. हो हो, मिल गया मिल गया. स्वागत है आपका शेख भाई, स्वागत है. अ, तिकडे खूप गरमी आहे का? हो हो. रोहित, हाय रोहित, हाय रोहित. जेवण झालं का सगळ्यांचं? अमोल सूर्यवंशी, हॅलो ताई, कसे आहात तुम्ही? हॅलो हॅलो अमोल दादा, मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? रुपेश गायकवाड, उषाताई नमस्कार. मी बरी आहे अमोल दादा, तुम्ही कसे आहात? झालं का जेवण वगैरे तुमचं? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? मी पण बरी आहे. अं, अनिल चव्हाण, खूप सुंदर दिसत आहे. हो ताई, तुमचं माझं झालं झालं जेवण झालं. कुठून आहात तुम्ही अनिल चव्हाण? अनिल चव्हाण, तुम्ही कुठून आहात? ताई लाईक करायला सांगा सर्वांना. हो, लाईक डन करा, लाईक डन करा. अमोल अमोल लाईक डन करा. अनिल चव्हाण, पुणे. काय करता तुम्ही? काय जॉब करता पुण्याला? मी नागपूरवरून आहे.
ये गाड़ी तो अभी स्टेशन के पास खड़ी थी। क्या पता।